हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे कानातल्यांचं कलेक्शन दाखवलं होतं, म्हणजे ते लहान साईज डायमंड गोल्ड याच्यामधले मी तुम्हाला दाखवले. आता मी मोठ्या साईजचे जे आहेत कानातले ते दाखवणार आहे. मी ते जर त्यातच दाखवले असते तर व्हिडिओ खूप मोठा होणार होता, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये गेला. एक डेलीचे डायमंडचे गोल्डन असे छोटी साईजचे कानातले तुम्हाला तेव्हा दाखवले मी. आणि आता म्हणजे मोठी साईजचे आहेत, आपण साडीवर वगैरे यूज करू शकतो असे मोठे मोठ्या साईजचे, तर ते कानातले मी तुम्हाला आता दाखवणार आहेत. आणि यातले तुम्हाला कोणते कानातले आवडले हे मला नक्की सांगा बरं का. तर चला मग आपण वेळ न घालवता सुरू करूया व्हिडिओला. तर चला मग मी मोठ्या साईजचे कानातले दाखवते तुम्हाला आता. साईजचे कानातले शक्यतोवर ड्रेसवर तर नाही घालत, ड्रेसवर अशी छोटी साईज डेली यूज आणि डायमंड वगैरे गोल्डन असे लहान साईजच वापरतो. मोठे कानातले जे असतात ना तर ते आपण शक्यतोवर साडीवर यूज करतो. आणि हे बघा, हे मोठ्या साईजचे माझे कानातले आहेत, हे मी नेहमी साडीवर वापरतच असते. तर हे आहेत मोठ्या साईजचे कानातले ॲक्च्युली साडीवर आणि माझ्या नेकलेसवर आहेत मॅचिंग. आणि एवढ्यातच माझ्या हातातून याचं खालचा मोती पडला इतक्यातच. आता ते मला काय माहिती कसं काय पडला काय माहिती, बघावं लागेल की कसा निघाला. तर हे खूप छान आहेत. मी साडीवरच वापरते हे शक्यतो, कारण खूप जड पण आहे. सुद्धा गोल्डन कलरचे मी साडीवरच वापरते, हे सुद्धा खूप जड आहेत, इथेच खूप जड आहे ते आणि ते साडीवरच छान वाटतात, ड्रेसवर तर हे घालणं शक्यच नाही. आणि हे सुद्धा नेकलेसवरचे आहेत, तर मी यांचे सगळ्यांचे नेकलेस मी तुम्हाला दाखवणार आहेच. ते बघ, खूप छान आहे ते कानातले सुद्धा, फक्त एवढं आहे की खूप जड आहे. हे सुद्धा कानातले जे आहेत ना ते साडीवरच वापरतात. याला बरेच टोंगल पण म्हटलं जातं. आणि तेव्हा खूपच फॅशन आली होती टोंगलची, बाप रे बाप, खूपच तेव्हा लहान मोठे साईज असे भरपूर अशा पद्धतीचे घेतले होते मी. तर पूर्ण गोल्डनच आहेत हे. तर हे सुद्धा साडीवरच छान वाटतात. आणि ह्या एक आहेत बघा, हे सुद्धा माझ्या नेकलेसवरचेच कानातले. हे अगदी हलके फुलके आणि दिसायला पण खूप छान आहे. हे नेकलेसवरचे जरी असले ना तरी मी याला ड्रेसवर सुद्धा यूज करते, कारण ते खूप हलके ना, खूप छान वाटतात ड्रेसवर साडीवर, दोघंही याच्यावर मस्त वाटतात. याला थोडा एक डायमंड पण आहे मध्ये आणि खाली असं आहे. आवडते मोठे कानातले हे नेकलेसवरचेच आहेत, पण खूप सुंदर असे कानातले आहेत. बघा खूप छान आहे, ते साडीवरच छान वाटतात आणि जड येते, कारण त्याचे डायमंडच खूप जड आहेत, त्याच्यामुळे ते असे वापरले जातच नाही. खूप छान आहेत पण सुपर वाटतात ते.
मला हे कानातले खूप आवडतात. ते बघा खूप मस्त लुक, साडीवर तो ब्रॉड नेकलेस आहे याच्यावरचा आणि हे कानातले त्याच्यावर खूप मस्त वाटतात. साडीवरच छान वाटतात हे, ड्रेसवर तर नाही खास वाटत, कारण खूप मोठे मोठे कानातले. हे पण कानातले खूप मोठे. ह्या कानातल्यांची तर खूप छान भरपूर अशी फॅशनच आली होती. जेव्हा ह्या कानातल्यांची फॅशन आले तेव्हा असं वाटत होतं मी केव्हा घेईल हे कानातले. आणि आणल्यानंतर तर किती दिवस मी म्हणजे साडीवर हेच कानातले यूज केले. प्रत्येक वेळेस कुठेही फक्त हेच कानातले घालून जायचे. मला खूप आवडायचे आणि अर्थातच मला हलणारे कानातले खूप आवडतात, मस्त वाटतं. आणि हे बघा खूप छान आहे, मला खूप आवडतात. आणि यांच्यावर असे बारीक डायमंड पण आहेत. फक्त भीती असते की हे डायमंड पडायला नको. हे बघा खूप मस्त आहे हे कानातले, मला खूप आवडतात हे कानातले. पण साडीवरच छान वाटतात ते, शक्यतो ड्रेसवर बिलकुल खास नाही वाटत. खूप छान कानातले आहेत ना, मस्त हलताय. तर हे कानातले हे पण खूप मोठे मोठे माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हे तुम्ही बघितले असतील, कारण मला हे सुद्धा कानातले खूप आवडतात, मस्त वाटतात हे सुद्धा.
मध्ये ठेवावं लागते.
तर हे बघा हे दोघं कानातले मी आणले, म्हणजे हे दोघं जोड शेगावरून आणलेले होते. कसे वाटले हे कानातले मला नक्की सांगा, कारण मला तर खूप आवडतात. हे घातल्यावर मस्त वाटतात, घालतात पण खूप छान, मस्त आहे हे कानातले पण. आणि हे दुसरे आहेत हे कानातले, हे पण नेकलेसवरचेच आहेत. हे तर जास्त करून नवरात्रामध्येच वापरले जातात, ऑक्सिडाईजचे नवरात्रामध्येच घागऱ्यावरच वापरले जातात हे शक्यतोवर. हे अगदी हलके फुलके, असं वाटतच नाही आपण कानातलं काही घातलंय कानामध्ये, खूपच हलके. आणि ह्याच पद्धतीचे अजून एक आहेत, तर ते थोडे जड आहेत पण अगदी छान आहे, मला खूप आवडतात हे सुद्धा. हे बघा हे ऑक्सिडाईजचे, तर हे चमकतात रात्री, खूप छान वाटतात ते चमकतात तर, कारण नवरात्रीमध्ये असे चमकणारेच कानातले पाहिजे असतात ना. ज्वेलरी पण कानातले म्हणा, कुठलीही ज्वेलरी अशी चमकणारी असली ना नवरात्रीत तर खूप छान वाटतात. आणि घागऱ्यावरच हे छान वाटतात खरं म्हणजे. हे कानातले खूप मस्त आहे, मला खूप आवडतात हे कानातले. तर मला तर आवडतातच, पण तुम्हाला पण आवडतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर तुम्हाला कोणते कानातले आवडले हे मला नक्की सांगा. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझे गोल्डनमधले कानातले, तर ते पण माझ्या नेकलेसवरचेच एक खूप छान आहे ते कानातले पण. यांचं जर नेकलेस आहे ना, इतका सुंदर नेकलेस आहे यांचा, अगदी सुपर आहे. म्हणजे माझा सगळ्यात फेवरेट नेकलेस आहे. म्हणजे हा नेकलेसची एक खासियत आहे की हा आपण साडी म्हणा, ड्रेस म्हणा किंवा घागरा वगैरे, वन पीस, कुठल्याही याच्यावर हा नेकलेस आणि हे कानातले सूट होतात. अगदी छानच वाटतात, हलकेच्या हलके आणि अट्रॅक्टिव्ह. त्यांचा शेपच बघा ना किती छान आहे, खूप मस्त आहे. त्याच्यामुळे मला खूप आवडतात हे, अगदी मस्त. आणि जेव्हा मी पहिल्यांदा हा नेकलेस घालून एका कार्यक्रमाला गेली होती, तर तिथे ज्या ओळखीच्या आहेत त्यांनी तर मला विचारलंच, पण ज्या ओळखीच्या सुद्धा नव्हत्या त्या महिलांनी सुद्धा मला विचारलं, त्या लेडीजसुद्धा मला विचारत होत्या, ताई हा नेकलेस तुम्ही कुठून घेतला, कानातले किती छान आहे, तुम्ही कुठून घेतला. तर तेव्हा त्यांना मी सांगितलं होतं त्या दुकानात. तर अक्षरशः त्या सगळ्या त्या दुकानात म्हणजे जवळजवळ बऱ्याच जणी त्या दुकानात जाऊन आल्या आणि त्यांना असा सेट मिळालाच नाही. आजपर्यंत त्यांना असा सेट मिळाला नाही. आणि जेव्हा त्यांना घालावंसं वाटतात ना, तेव्हा ते म्हणतात मला तुमचे कानातले, तुमचा तो नेकलेस द्या ना. तर हा माझा तर फेवरेट आहेच, पण सगळ्यांचा फेवरेट असा कानातले आणि नेकलेसचा हा सेट आहे. आणि मी नेकलेस आणि हा सेट कंप्लीट तुम्हाला दाखवणार आहे. आज फक्त मी तुम्हाला कानातल्यांचंच कलेक्शन दाखवते, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो जेव्हा दाखवेल ना पूर्ण सेट, तर तेव्हा तुम्ही सुद्धा म्हणाल की हा कुठून घेतला आहे म्हणून. खरंच अप्रतिम असा सेट आहे हा, खूप मस्त आहे. कानातल्याचा सेटच बघा खूप छान. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये ओरिजिनल तर खूप छान वाटत आहे, पण व्हिडिओमध्ये एवढा कळत नाही कुठलाही म्हणजे कलर किंवा ज्वेलरी किंवा काहीही आपल्याला व्हिडिओमध्ये पेक्षा पण ओरिजिनल खूप छान वाटतात. तसंच हे ओरिजिनल आहे बघा यांचे डायमंड, आणि इतका जुना झाला आहे ना, म्हणजे आता बऱ्याच वेळेस वापरला किंवा मी पण इतरांनी पण भरपूर जणांनी हा नेकलेस हे कानातले वापरले, पण त्याचा कलरही खराब झाला नाही, डायमंडही खराब नाही, तो जसंच्या तसा आहे, असं वाटतच नाही की तो वापरला गेलेला असेल म्हणून. इतका सुपर आहे आणि म्हणूनच मला हा नेहमीच आवडतो. खरंच खूप मस्त असे कानातले हे. आणि दुसरे हे कानातले आहेत. हा सुद्धा नेकलेस घेतला होता मी अगदी, म्हणजे मला छोटं एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी असं नवीन काहीतरी घ्यावंसं वाटत होतं, तर मग हा एक नेकलेसचा मी सेट अगदी घाईघाईमध्ये घेतला होता, कारण तेव्हा कळतच नव्हतं काय घ्यावं काय घ्यावं म्हणून. आणि तेव्हा हे कानातले आणि हा सेटही खूप छान आहे, हा कानातले पण मस्त आहे, खूप मस्त वाटतात ते कानातले सुद्धा. हा म्हणजे ड्रेस किंवा साडी दोघांवर आपण यूज करू शकतो. आणि विशेष म्हणजे गोल्डन कलर आहे. आणि आता दाखवते मी माझे सगळ्यात मोठे कानातले आणि माझे सगळ्यात आवडते कानातले. तर माझेच आवडते कानातले नाही आहे, तर हे कानातले माझ्या सगळ्या टीम ला आवडतात, माझ्या सगळ्या ज्या फ्रेंड आहेत त्यांना सगळ्यांना आवडतात हे कानातले. तर खूप छान आहे, एक नऊवारीवरचंच कानातले आणि हा पूर्ण सेट आहे. हा बघा अशा पद्धतीने आहे हा.
तर हे कानातले जेव्हा पण मी घालते ना, तर तेव्हा सगळेजण म्हणतात की तू हे कुठून घेतले, कुठून घेतले. तर त्यांना मी ते दुकानाचं नाव सांगितलं, तर सगळेजण तिथे जाऊन पण आले, पण त्यांना पण हे कानातले मिळालेले नाहीत. तर खूप सुंदर असं सेट आहे आणि हे कानातले मी घेतले होते आमच्या नाटकासाठी. राजा रयतेचा हे नाटक होतं, म्हणजे आहे. तर त्या नाटकामध्ये माझी राणीची भूमिका आहे सोयराची. तर त्या नाटकामध्ये राणीसाठी पूर्ण हा जो पोशाख ज्वेलरी होती ना, तर ती राणीची त्या पद्धतीची पाहिजे होती. तर त्याच्यासाठी मी हा सेट घेतला होता. तर अचानक मला हा मिळाला, पण मग माझ्याबरोबरचे ज्या पण नाटकात काम करणाऱ्या माझ्या फ्रेंड आहेत ना, तर त्यांना कोणालाच मिळाला नाही. तर त्या प्रत्येक वेळेस म्हणतात की तू आम्हाला असा सेट आणून दे म्हणून, पण मलाही नाही मिळाला नंतर. खरं म्हणजे मी त्याच दुकानात परत जाऊन आली, पण ते म्हटले की येणार आहे माल, पण आलाच नाही का काही माहिती नाही, पण नाही मिळाला त्यांनासुद्धा. तर ही सगळ्यात आवडते माझ्या कानातले माझ्याबरोबर माझ्या सगळ्या फ्रेंडला. तर तुम्हालासुद्धा आवडले का ते मला नक्की सांगा. माझा हा लुकसुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे हा कानातल्यांचा. तर तो फोटोसुद्धा मला नक्की सांगा तुम्हाला आवडला की नाही म्हणून. ते बघा खूप सुंदर असे कानातले जवळून बघ, पूर्ण गोल्डनमध्येच आहेत ते. आणि खरं म्हणजे हे खाली एवढे जड नाही आहे, पण इथे खूपच जड आहे वरच्या भागाला. आणि त्यांना अडकवण्यासाठी सुद्धा आपल्याला असे वरती असं आहे वा, पण ते जेव्हा अडकवतो ना, तर तिथे कानच इथे खूप दुखून येतो अडकवल्यानंतर. अशा पद्धतीने तो अडकवल्यावर खूपच कानालाच दुखायला लागतं खरं खरं म्हणजे. आणि आम्हाला नाटकाच्या वेळेस जवळजवळ 3 ते 4-5 तास का म्हणत नाही आहे असे घालावेच लागतात एवढा वेळ. आणि प्रत्येक वेळेस माझा शॉट झाला की मी ते काढून घेते, थोडंसं असं करून घेते, थोडं रिलॅक्स होते. आणि मग जेव्हा आमचा सीन येतो ना, तर तेव्हा परत मी घालून घेते, कारण मला कान इतकं दुखून येतो की बस अक्षरशः जेव्हा नाटक संपल्यानंतर मी असं वाटतं की हे कानातले केव्हा काढू आणि केव्हा दुसरे घालू असं होतं, कारण कान माझं पूर्ण दुखून येतो. तर आमचा शो बऱ्याच गावांना पण झालेला आहे आणि आता होणार पण आहे. तर तेव्हा राजा रयतेचा हे नाटक नक्की बघा, तेव्हा तुम्हाला कळेलच माझं नाटकातली राणीचीच भूमिका आहे. तर तेव्हा तुम्ही बघाल, तर नक्की बघा ते नाटक आणि त्यात माझं लुक तुम्ही बघालच. मी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे की आतापर्यंत की आमच्या नाटकाविषयी बरीच माहिती दिलेली होती, पण जाऊ दे आता ते व्हिडिओ तुम्ही बघा. आज आपला फक्त कानातल्यांचाच भाग आहे, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला फक्त माझ्या कानातल्यांचा कलेक्शन दाखवते. तर तुम्हाला हे कानातले आवडले का नाही मला नक्की सांगा. तर तुम्हाला माझी ज्वेलरी कशी वाटली, माझे कानातल्यांचं हे कलेक्शन कसं वाटलं मला नक्की सांगा.